टेक कंपनी मायक्रोसॉफ्टनं Skype बंद करण्याची घोषणा केली आहे. ही व्हिडिओ कॉलिंग सेवा मे महिन्यात बंद केली जाईल. मायक्रोसॉफ्टनं दोन हजार अकरामध्ये Skype आठ पूर्णांक पाच अब्ज डॉलर्सला विकत घेतलं होतं. microsoft बऱ्याच काळापासून टीम्सना प्राधान्य देत आहे. मायक्रोसॉफ्टला स्काईपपेक्षा टीम्सना खूप पूर्वीपासून पसंती आहे. स्काईपची स्थापना दोन हजार तीनमध्ये एस्टोनियातील टॅलिन येथील अभियंता गटानं केली होती. स्काईपनं लँडलाईनऐवजी इंटरनेट वापरून टेलिफोन कॉल करण्याची कल्पना मांडली. दोन हजार पाचमध्ये ऑनलाईन रिटेलर ई बेनं Skype विकत घेतलं आणि त्यात व्हिडिओ कॉलिंग क्षमता जोडल्या. दोन हजार अकरामध्ये मायक्रोसॉफ्टनं Skype विकत घेतलं होतं. या काळात स्काईपचे सतरा कोटीहून अधिक वापरकर्ते होते. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात झूम आणि टीम्स सारख्या नवीन व्हिडिओ प्लॅटफॉर्मना वेगानं लोकप्रियता मिळाली, तर Skype आधीच डळमळीत होतं. म्हणूनच microsoft Skype बंद करत आहे आणि टीमला प्रोत्साहन देत आहे.